नमस्कार, स्वागत आहे तुमचं पंचकृष्ण या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत नाशिकचा फेमस उलटा वडापाव आणि आपले वडापाव. त्यासाठी आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ हे वजनी म्हणायला गेलं तर पाव किलो आहे. त्याच्यामध्ये आपण हळद, ओवा ओवा आपण हातावर क्रश करून टाकणार आहोत. ओव्याने अजून छान अशी चव येते. चवीनुसार मीठ. आता आपण आता याचं छान असं पाणी टाकून हळूहळू करून थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करून घेणार आहोत. सर्व जिन्नस आपण एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आता थोडे थोडे पाणी घालून आपण याचे बॅटर तयार करून घेणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसात छान असं चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं, तर बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरच्या घरीच आज नाशिकचा फेमस असा उलटा वडापाव बनवणार आहोत आणि वडापाव देखील बनवणार आहोत. तर हळूवारपणे आपण थोडं थोडे पाणी करून याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. छान असं बाहेर रिमझिम पाऊस चालूच असताना असा पाववडा किंवा नाशिकचा उलटा वडापाव, याच्याकडे आम्हाला आमच्या गावाला याला पाववडा म्हणतात, तसंच त्याला उलटा वडापाव देखील म्हटले जाते. तर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर जवळजवळ तयार झालेलं आहे. अजून याच्यात थोडेसे पाणी टाकणार आहोत आपण. थोडे थोडे करून पाणी टाकल्यामुळे कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये गुठळी राहत नाही. अजून थोडं पाणी कर टाकून आपण या बॅटरला अजून थोडंसं, खूप जास्त घट्टही नाही व खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे, जेणेकरून हे बॅटर आपल्या दोन्ही यांना चालेल. छान असं आपलं बॅटर आता जवळजवळ तयार झालेलं आहे. आवश्यकतेनुसार आपण थोडी पाणी अजूनही टाकली तरी चालते. तर छान असे आपले बॅटर तयार झालेले आहे. तर आता आपण पाच ते सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे सोलून आपण छान अशी बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. तर हे बटाटे आपण आता हाताने स्मॅश करून घेणार आहोत.
तर आपले बटाटे स्मॅश करून झालेले आहेत. तर आपण आता घेतलेली हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घेतली होती. त्यामध्ये आपण आता कढीपत्त्याची पानं, थोडीशी मोहरीचे दाणे, कांदा परतवून घेणार आहोत. कांदा तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाट्याच्या भाजीत टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच टाका, नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालते. तर ह्या बटाट्याच्या भाजीसाठी आपण खास असे मोहरीचे तेल वापरले. मोहरीच्या तेलामुळे छान अशी चव येते. छान असा कांदा व्यवस्थित त्या परतल्यानंतर ही भाजी गरम करून घेतल्यानंतर चव अगदीच छान आणि अशी भन्नाट अशी लागते. तुम्ही देखील गरम करून भाजी वडे तयार करून बघा कसे लागतात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या मिरचीचा ठेचा टाकणार आहोत. मग परत एकदा सर्व जिन्नस एकत्र करून घेणार आहोत. त्यामध्ये धना पावडर, हळद, सर्व त्याचा मसाले टाकून परतवून घेऊन त्यामध्ये आपण उकडलेले बटाटे टाकून आता सर्व भाजी एकजीव करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, मिठाचे प्रमाण थोडे कमी प्रमाणात घातले आहे, कारण बटाटे उकडताना देखील त्यामध्ये आपण मीठ घातले होते, त्यामुळे मीठ थोडे काळजीपूर्वकच घालावे. सर्व भाज्या छान अशी एकजीव करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघता किती छान आणि सुरेख असा रंग आपल्या भाजीला आलेला आहे. तर आता आपण याचे छान असे गोळे तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान आपण याचे गोळे तयार करून घेतलेले आहे.
तर आता आपण पहिल्यांदा वडे काढून घेणार आहोत व त्यानंतर मी तुम्हाला नाशिकचा उलटा वडापाव कसा बनवतात तेही दाखवते. छान असे गरम तेलामध्ये आपण हे वडे छान असे आपण वडे छान रंग होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत उलटे उलटे करून. छान असं खरपूस असे आपण वडे तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण लगेच नाशिकचा फेमस असा उलटा वडापाव सुद्धा तुम्हाला आता मी तयार करून दाखवते. त्यामध्ये आपण आता पाव तयार करून घेत घेतले, बुडवून घेतले आहे पिठामध्ये. आता आपण हे कढईमध्ये सोडणार आहोत. तर दोन्ही साईडने आपण हे असे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत.
तीन चार वखत मीच तिला जेव तीन चार वखत मी जेव म्हणले. आम्ही आताशी जेवलो.
तर हे दोन्ही आपण व्यवस्थित त्या तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने असं नाशिकचा फेमस असा उलटा वडापाव हा चवीला अगदी छान आणि चवदार लागतो. तर नक्कीच तुम्ही तयार करून बघा, कसा झाला मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. तर तयार आहे आपला आणि त्याच्यासोबत अशा छान अशा तळलेल्या मिरच्या आणि हा नाशिकचा फेमस असा उलटा वडापाव आणि हा आपला वडापाव. तर हे दोन्ही वडापाव मी तुम्हाला करून दाखवले. तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. धन्यवाद.